नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पशुपालक बांधवांनी पशुधनाचे इयर टॅगिंग करून घ्यावे, जिल्हाधिकारी अजित कुंभार. अकोला जिल्ह्यातील सर्व पशुवैद्यकीय संस्थांमार्फत पशुधनास कानात बिल्ला लावून त्याची भारत पशुधन प्रणालीवर नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. सर्व पशुपालक बांधवांनी पशुधनाचे इयर टॅगिंग करून घ्यावे असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिनांक 22 मे 2024 रोजी केले. केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाद्वारे National Digital Livestock Mission Bharat पशुधन प्रणाली कार्यान्वित केली आहे. सदर प्रणालीमध्ये इयर टॅगिंगच्या 12 अंकी बारकोड नोंदी घेण्यात येत आहेत. यामध्ये जन्म मृत्यू नोंदणी, प्रतिबंधात्मक लसीकरण व औषधोपचार, वंध्यत्व उपचार, मालकी हक्क हस्तांतरण यांचा समावेश आहे. थोडक्यात सदर प्रणालीवर संबंधित पशुधनाची प्रजनन, आरोग्य, मालकी हक्क, जन्म मृत्यू इत्यादी सर्व माहिती उपलब्ध होते. त्याकरिता सर्व पशुधनास कानात बिल्ला लावून त्याची भारत पशुधन प्रणालीमध्ये नोंदणी आवश्यक आहे. राज्यातील सर्व पशुधनाची सर्वकष माहिती एका ठिकाणी उपलब्ध व्हावी, जेणेकरून पशुधनामधील सांसर्गिक रोगांना प्रतिबंध व नियंत्रण करण्याकरिता तसेच प्राण्यांमधील संक्रमण व सांसर्गिक रोगास प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम 2009च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तसेच पशु व पशुजन्य उत्पादनात वाढ करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व पशुधनाचे इयर टॅगिंग करून त्यांची नोंदणी भारत पशुधन प्रणालीवर करणे बंधनकारक करण्यात येत आहे. दिनांक 1 जून नंतर सर्व ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका यांनी इयर टॅगिंगशिवाय पशुधनास पशुवैद्यकीय संस्था, दवाखान्यांमधून पशुवैद्यकीय सेवा देय होणार नाही. तसेच आपल्या अधीनस्थ असलेल्या कत्तलखान्यामध्ये टॅग असल्याशिवाय म्हैस वर्गीय जनावरांची कत्तल करण्यास परवानगी देण्यात येऊ नये. सर्व महसूल, वन, वीज महावितरण विभाग यांनी नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का तसेच वन्य पशुच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या पशुधनास इयर टॅगिंग केलेली नसल्यास नुकसान भरपाईची रक्कम देय होणार नाही. कोणत्याही पशुधनाची वाहतूक इयर टॅगिंग असल्याशिवाय करता येणार नाही. तसे केल्यास पशुधनाचे मालक व वाहतूकदार यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करण्यात यावी, असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.